नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी इतिहास पाठ पाचवा, सामाजिक व धार्मिक प्रबोधन. इंग्रजी शिक्षणाच्या प्रसाराबरोबर नवे विचार, नवीन कल्पना, नवीन तत्त्वज्ञान यांचा प्रसार झाला. तसेच पाश्चिमात्य विचार, संस्कृती याची भारतीयांना ओळख झाली. यामुळे भारतीय समाजाच्या सामाजिक, धार्मिक, आर्थिक, सांस्कृतिक अशा सर्व क्षेत्रात बदल झाले. मागील पाठात आपण पाहिले, इंग्रजांना आपल्या भारतातही इंग्रजी शिक्षणात व्हावे असे वाटू लागलेले. त्यामुळे त्यांनी इंग्रजी शिक्षण देण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे काय झालं, आपल्या भारतीयांमध्ये नवे विचार, नवीन कल्पना, नवीन तत्त्वज्ञान यांचा प्रसार झाला. तसेच त्यामुळे काय झालं, पाश्चिमात्य विचार आणि संस्कृती याचीही भारतीयांना ओळख झाली. यामुळे भारतीय समाजाच्या सामाजिक, धार्मिक, आर्थिक आणि सांस्कृतिक अशा सर्व क्षेत्रात बदल झाले. भारतीय समाजाचे मागासलेपण त्यांच्या अंधश्रद्धा, रूढीप्रियता, जातीभेद, उच्चनीचतेच्या भ्रामक कल्पना, चौकस आणि चिकित्सक वृत्तीचा अभाव यात आहे. याची जाणीव सुशिक्षित समाजाला होऊ लागली. देश प्रगतीपथावर नेण्यासाठी भारतीय समाजातील दोष आणि अनिष्ट प्रवृत्तींचे निर्मूलन करून मानवता, समता, बंधुता या तत्वावर आधारित नवसमाज निर्माण करण्याची आवश्यकता होती. आपला भारतीय समाज स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात कसा होता? मागासलेपणा होता त्यांच्यामध्ये. मग त्यांच्यामध्ये ज्या अंधश्रद्धा, रूढीप्रियता होत्या, जातीभेद होते, उच्चनीचतेच्या भ्रामक कल्पना होत्या, चौकस चिकित्सक वृत्तीचा अभाव त्यामध्ये होता. याची जाणीव काय झाली, सुशिक्षित समाजाला होऊ लागली. देश प्रगतीपथावर नेण्यासाठी भारतीय समाजातील दोष, अनिष्ट प्रवृत्तीचे निर्मूलन करून मानवता, समता, बंधुता या तत्वावर आधारित नवसमाज निर्माण करण्याची आवश्यकता होती. भारतीय समाजातील विविध प्रश्न दूर करण्यासाठी सुशिक्षित विचारवंत आपल्या लेखणीद्वारे जनजागृती करू लागले. तत्कालीन भारतात सुरू झालेल्या या वैचारिक जागृतीला भारतीय प्रबोधन असे म्हणतात. भारतीय प्रबोधन म्हणजे काय, तर आपल्या समाजातील जे सुशिक्षित विचारवंत होते त्यांनी काय केलं, आपल्या लेखणीद्वारे जनजागृती करायला सुरुवात केली. मग तत्कालीन भारतात सुरू झालेल्या या वैचारिक जागृतीलाच भारतीय प्रबोधन असे म्हणतात.
आता आपण पाहूया धर्मसुधारणा आणि समाज सुधारणेचे पर्व. पहिला समाज आहे ब्राह्मो समाज. राजाराम मोहन रॉय यांनी इसवी सन 1828मध्ये बंगाल प्रांतात ब्राह्मो समाजाची स्थापना केली. त्यांनी अनेक भाषा आणि धर्मांचा अभ्यास केला होता. यातूनच त्यांनी अद्वैतवादी विचारसरणी विकसित झाली. एकेश्वरवाद, उच्च नीच असा भेदभाव न पाळणे, कर्मकांडास विरोध, प्रार्थनेचा मार्ग अनुसरणे ही ब्राह्मो समाजाची तत्त्वे होती. राजाराम मोहन रॉय यांनी सतीप्रथा, बालविवाह, पडदा पद्धती यांना विरोध केला. विधवा विवाह, स्त्रियांचे शिक्षण याचे समर्थन केले. कोलकाता येथे हिंदू कॉलेजची स्थापना केली. त्याचप्रमाणे संवाद कौमुदी या वृत्तपत्राद्वारे त्यांनी जनजागृती केली. आता आपण पाहूया ब्राह्मो समाज. राजाराम मोहन रॉय यांनी इसवी सन 1828मध्ये काय केलं? बंगाल प्रांतामध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली. त्यांना अनेक भाषा आणि धर्मांचा अभ्यास त्यांनी केलेला होता. यातूनच त्यांची अद्वैतवादी विचारसरणी विकसित झाली. एकेश्वरवाद, उच्च नीच असा भेदभाव न पाळणे, आपले जे कर्मकांड होते त्यांना विरोध होता, त्यामध्ये प्रार्थनेचा मार्ग अनुसरणे ही ब्राह्मो समाजाची तत्त्वे होती. त्यात त्यांनी काय केलेलं अजून? राजाराम मोहन रॉय यांनी सतीप्रथा, बालविवाह, पडदा पद्धती यांना विरोध केला. म्हणजे समाज सुधारणेसाठीच सर्व काही त्यांचे प्रयत्न होते. विधवा विवाह, स्त्रियांचे शिक्षण यांचे त्यांनी समर्थन केले. कोलकाता येथे हिंदू कॉलेजची स्थापना केली. त्याचप्रमाणे संवाद कौमुदी या वृत्तपत्राद्वारे त्यांनी जनजागृती केली. इतकी कार्य राजाराम मोहन रॉय यांनी केली होती. आता आपण पाहूया प्रार्थना समाज. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी इसवी सन 1848 साली मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना केली. पुढे परमहंस सभा विसर्जित झाल्यानंतर तिच्यात काही सभासदांनी प्रार्थना समाज स्थापन केला. पहिल्यांदा काय झालेलं? परमहंस सभेची स्थापना केलेली 1848मध्ये आणि नंतर काय झालं, ही सभा विसर्जित झाल्यानंतर त्याच सभेमधील काही सभासद होते, त्यांनी काय केलं? प्रार्थना समाजाची स्थापना केली. दादोबांचे बंधू डॉक्टर आत्माराम पांडुरंग हे प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष होते. या संस्थेत मुंबई विद्यापीठातील तरुण पदवीधर मिळाल्यामुळे त्यांची प्रतिष्ठा वाढली.
न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, डॉक्टर रा. गो. भांडारकर यांनी प्रार्थना समाजाचे कार्य पुढे चालवले. मूर्तिपूजेला विरोध, एकेश्वरवाद, कर्मकांडाला विरोध ही प्रार्थना समाजाची तत्त्वे होती. पुढे पहा, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, डॉक्टर रा. गो. भांडारकर यांनी प्रार्थना समाजाचे कार्य पुढे चालवले. तसेच मूर्तिपूजेला विरोध, एकेश्वरवाद, कर्मकांडाला विरोध ही प्रार्थना समाजाची तत्त्वे होती. उपासना व प्रार्थनेवर त्यांचा भर होता. प्रार्थना समाजाने सामाजिक सुधारणेसाठी अनाथालये, स्त्री शिक्षण संस्था, कामगारांसाठी रात्रशाळा, दलितांसाठी संस्था सुरू केल्या. प्रार्थना समाजाचे सदस्य महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिस्प्रेड क्लासेस मिशन स्थापन करून त्या माध्यमातून सामाजिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आपल्या भारतामध्ये जे जे काही समाज, ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज जे जे काही स्थापन झाले होते ते सगळे कसे होते? समाज सुधारणासाठीच होते. हां, मग त्यावेळी आपले न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे तसेच रा. गो. भांडारकर यांनी काय केलं? प्रार्थना समाजाचे कार्य पुढे चालू ठेवले. मग त्यांची जी तत्त्वे होती ती सेम ब्राह्मो समाजासारखीच होती. मूर्तीपूजेला विरोध, एकेश्वरवाद, कर्मकांडाला विरोध ही प्रार्थना समाजाची तत्त्वे होते. मग उपासना आणि प्रार्थनेवर त्यांचा भर होता. प्रार्थना समाजाने काय केलेलं? सामाजिक सुधारणेसाठी अनाथालय काढलेली, स्त्री शिक्षण संस्था, कामगारांसाठी रात्रशाळा काढलेल्या, दलितांसाठी संस्था सुरू केल्या. प्रार्थना समाजाचे जे सदस्य होते महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिस्प्रेड क्लासेस मिशन स्थापन करून त्या माध्यमातून सामाजिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आता आपण पाहूया सत्यशोधक समाज. महात्मा ज्योतिराव फुले यांनी इसवी सन 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समतेच्या तत्वावर आधारित समाजनिर्मितीसाठी सत्यशोधक समाजाचे त्यांनी कार्य केले. त्यांनी स्पृश्य अस्पृश्यतेला विरोध केला. त्याचबरोबर बहुजन समाजाच्या शिक्षणाचा पुरस्कार, स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, सार्वजनिक सत्यधर्म अशा पुस्तकांच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. स्त्री पुरुष अथवा माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणाऱ्या चालीरीतींवरती कडक टीका केली. ते आपल्याला महात्मा ज्योतिराव फुलेंचा फोटोही दाखवलेला आहे.
सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाज म्हटलं की आपल्याला महात्मा ज्योतिराव फुले यांची आठवण येतेच. त्यांनी काय केलेलं? 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समतेच्या तत्वावर आधारित समाजनिर्मितीसाठी सत्यशोधक समाजाने त्या कार्य केलेले होते. त्यांनी स्पृश्य अस्पृश्यतेला विरोध केला. त्याचबरोबर बहुजन समाजाच्या शिक्षणाचा पुरस्कार आणि स्त्री शिक्षणाचाही पुरस्कार केला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, सार्वजनिक सत्यधर्म अशी पुस्तके त्यांनी लिहिली आणि या पुस्तकांच्या माध्यमातून त्यांनी काय केलं? समाज प्रबोधन केले. स्त्री पुरुष अथवा माणसामध्ये भेद निर्माण करणाऱ्या चालीरीतींवरती त्यांनी कडक टीका केली. आता आपण पाहूया आर्य समाज. स्वामी दयानंद सरस्वती यांनी इसवी सन 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना केलेली. आर्य समाज म्हटले की स्वामी दयानंद सरस्वती यांनी काय केलेलं? 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना केली होती. सत्यार्थ प्रकाश हा वेदांवर भाष्य करणारा ग्रंथ त्यांनी लिहिला. प्राचीन वैदिक धर्म हाच खरा धर्म असून त्यात जातपातींना स्थान नव्हते, स्त्री पुरुष समानता होती असे प्रतिपादन त्यांनी केले. वेदांकडे परत चला असे आर्य समाजाचे ब्रीदवाक्य होते. आर्य समाजाच्या भारतभर शाखा उघडल्या. आर्य समाजाच्या माध्यमातून ठिकठिकाणी शिक्षण संस्थाही उघडल्या. आर्य समाज. स्वामी दयानंद सरस्वती यांनी इसवी सन 1875मध्ये आर्य समाजाची स्थापना केली. त्यावेळी सत्यार्थ प्रकाश हा वेदांवर भाष्य करणारा ग्रंथही त्यांनी लिहिलेला आहे. प्राचीन वैदिक धर्म हाच खरा धर्म असून त्यात जातपातींना स्थान नव्हते, स्त्री पुरुष समानता होती असे प्रतिपादन केले. वेदांकडे परत चला असे आर्य समाजाचे ब्रीदवाक्य होते. आर्य समाजाच्या भारतभर शाखा उघडल्या. आर्य समाजाच्या माध्यमातून ठिकठिकाणी शिक्षण संस्थाही उघडल्या. आता आपण पाहूया रामकृष्ण मिशन. रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांनी इसवी सन 1897मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली. रामकृष्ण मिशनने लोकसेवेची कार्य केली. दुष्काळग्रस्तांना मदत, रोगी, दीनदुबळ्यांना औषधोपचार, स्त्री शिक्षण, आध्यात्मिक उन्नती या क्षेत्रात या मिशनने काम केले आणि आजही करत आहे. स्वामी विवेकानंद उत्तम वक्ते होते. रामकृष्ण मिशन पहा. रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य कोण तर स्वामी विवेकानंद यांनी काय केलं? 1897मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली. रामकृष्ण मिशनने लोकसेवेची कार्य केली. त्यांनी कुठली कुठली कार्य केली बघा. दुष्काळग्रस्तांना मदत, रोगी, दीनदुबळ्यांना औषधोपचार, स्त्री शिक्षण, स्त्री शिक्षणालाही त्यांनी प्राधान्य दिले आहे. आध्यात्मिक उन्नती म्हणजे शिक्षणामध्ये उन्नती या क्षेत्रात या मिशनने काम केले आहे आणि आजही करत आहे. म्हणजे आजही त्यांची रामकृष्ण मिशन चालू आहे. त्यांचे जे शिष्य आहेत परंपरागत आलेले ते हे काम करत आहेत. तर स्वामी विवेकानंद कसे होते? उत्तम वक्ते होते. त्यांनी 1893मध्ये अमेरिकेतील शिकागो येथील विश्व धर्म परिषदेत हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व केले. भारतातील तरुणांना उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हा मोलाचा संदेश त्यांनी दिला होता. आता आपण पाहूया शीख समाजातील सुधारणा. शिखांमधील धर्मसुधारणेसाठी अमृतसर येथे सिंग सभा स्थापन झाली. या संस्थेने शीख समाजात शिक्षण प्रसार व आधुनिकीकरण घडवून आणले. पुढे अकाली चळवळीने शीख समाजातील सुधारणावादी परंपरा चालू ठेवली. म्हणजे आपल्या देशात सर्व समाजात सुधारणा होणे गरजेचे होते. मग शीख समाजातील सुधारणेसाठी बघा, शिखांमधील धर्मसुधारणेसाठी अमृतसर येथे सिंग सभा स्थापन झाली. या संस्थेने शीख समाजात काय केलं? शिक्षण प्रसार, आधुनिकीकरण घडवून आणले आणि पुढे अकाली चळवळीने शीख समाजातील सुधारणावादी परंपरा चालूच ठेवली. अकाली चळवळ शिखांसाठी होती ती अकाली चळवळ. आता आपण बघूया स्त्रीविषयक सुधारणा. स्त्रीविषयक सुधारणा. ब्रिटिश सत्तेचा भारतात विस्तार झाला. त्या काळात भारतातील स्त्रियांची परिस्थिती अत्यंत दयनीय होती. त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, समानतेची वागणूक दिली जात नव्हती. बालविवाह, जरटकुमारी विवाह, हुंडा पद्धती, सतीप्रथा, केशवपन, विधवा विवाहास विरोध अशा प्रथा समाजात होत्या. तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड बेंटिक याला सतीबंदीचा कायदा करण्यासाठी राजा राममोहन रॉय यांसारख्या समाजसुधारकांनी मदत केली. गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी यांनी शतपत्रातून स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केला. बघा, स्त्रीविषयक सुधारणा. ब्रिटिश सत्तेचा ज्यावेळी भारतात विस्तार झाला त्या काळात काय झालं? भारतातील स्त्रियांची परिस्थिती अत्यंत दयनीय होती. त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, समानतेची वागणूक दिली जात नव्हती. त्यावेळी बालविवाह, जरटकुमारी विवाह, हुंडा पद्धती, सतीप्रथा, केशवपन, विधवा विवाहास विरोध अशा प्रथा समाजात होत्या. मग तत्कालीन त्यावेळी गव्हर्नर कोणता? लॉर्ड बेंटिक याला सतीबंदीचा कायदा करण्यासाठी राजा राममोहन राय यांनी काय केलं? यासारख्या समाजसुधारकांनी मदत केली. मग गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी, गोपाळ हरी देशमुख यांनाच लोकहितवादी म्हणायचे, यांनी शतपत्रातून स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केला. 1848मध्ये महात्मा फुले यांनी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. आपल्याला माहीतच आहे, 1848मध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले मिळून यांनी काय केलं? पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढलेली. त्यात त्यांना त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांची साथ लाभली. समाजातील कर्मठ लोकांनी केलेली टीका, निंदा पत्करूनही सावित्रीबाईंनी शिक्षणाचे कार्य सुरूच ठेवले. महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. केशवपनाची पद्धत बंद व्हावी म्हणून नाभिकांचा संप घडवून आणला.
विधवांच्या पुनर्विवाहाला मान्यता मिळवून देण्यासाठी पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर, विष्णुशास्त्री पंडित आणि वीरेशलिंगम पंतलू यांनी विशेष प्रयत्न केले. गोपाळ गणेश आगरकर यांनी आपल्या सुधारक या वृत्तपत्रातून बालविवाह, संमती वयाचा कायदा यावर परखड मते मांडली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई येथे देवीदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना या ग्रंथातून अत्यंत जहाल भाषेत स्त्रियांच्या हक्कांचा पुरस्कार केला. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुण्यात आणि अनाथ बालिकाश्रम सुरू केला. विधवा, परित्यक्त्या यांच्यासह सर्वच महिलांना शिक्षण घेऊन पायावर उभे राहता यावे हा हेतू त्यामध्ये होता. त्यांच्या या प्रयत्नामधूनच 20व्या शतकातील भारतातील पहिले महिला विद्यापीठ उभे राहिले. पंडित रमाबाई शारदाश्रम संस्थेची स्थापना करून दिव्यांग मुले, मुली, स्त्रिया यांच्या पालनपोषणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. रमाबाई रानडे यांनी सेवासदन संस्थेच्या माध्यमातून स्त्रियांसाठी परिचारिका अभ्यासक्रम सुरू केला. त्यांनी स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून सरकारकडे मागणी केली. बघा, स्त्रियांसाठी किती कामे करण्यात आली आहे. यासाठी पहिल्यांदा पुढाकार घेतला तो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी हा पुढाकार घेतलेला आहे. महात्मा फुले यांनी काय केलं, 1848मध्ये पुण्यात भिडे येथे भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. त्यात त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांनी त्यांना साथ दिली. म्हणजे समाजातील जे कर्मठ लोक होते त्यांनी सावित्रीबाई फुलेंच्यावरती अनेक टीका केल्या. अनेक लोकांच्या निंदा पत्करूनही सावित्रीबाईंनी काय केलं, स्त्री शिक्षणाचं हे कार्य पुढं चालूच ठेवलं. महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. केशवपणाची पद्धत बंद व्हावी म्हणून नाभिकांचा संप घडवून आला. विधवांच्या पुनर्विवाहाला मान्यता मिळवून देण्यासाठी पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर, विष्णुशास्त्री पंडित आणि वीरेशलिंगम पंतलू यांनी काय केलं, विशेष प्रयत्न केले. विधवा ज्या होत्या त्यांच्या पुनर्विवाहाला मान्यता मिळावी म्हणून हे सगळे पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर, विष्णुशास्त्री पंडित आणि वीरेशलिंगम पंतलू यांनी खूप प्रयत्न केले. मग गोपाळ गणेश आगरकर यांनी काय आपल्या सुधारक या वृत्तपत्रातून बालविवाह, संमती वयाचा कायदा यावर परखड मते मांडली. आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई येथे देवीदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. बघा, सगळ्यांची कार्य काही ना काही आहेतच. ताराबाई शिंदे यांनी काय केलेलं, स्त्री पुरुष तुलना या ग्रंथातून अत्यंत जहाल भाषेत स्त्रियांच्या हक्कांचा पुरस्कार केला. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुण्यात अनाथ बालिकाश्रम सुरू केला. विधवा, परित्यक्त्या त्या यांच्यासह सर्वच महिलांना शिक्षण घेऊन पायावर उभे राहता यावे हा त्यांचा हेतू होता.
त्यांच्या प्रयत्नामधूनच 20व्या शतकातील भारतातील पहिले महिला विद्यापीठ उभे राहिले. त्यामध्ये बघा, पंडिता रमाबाईंनी शारदाश्रम संस्थेची स्थापना केली आणि त्यामध्ये दिव्यांग मुले, मुली, स्त्रिया यांच्या पालनपोषणाची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली पंडिता रमाबाई यांनी. आता रमाबाई रानडे यांनी सेवा सदन संस्थेच्या माध्यमातून स्त्रियांसाठी परिचारिका अभ्यासक्रम सुरू केला. त्यांनी स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून सरकारकडे मागणीही केली. स्त्रियांवरील अन्यायाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या लेखनातून वाचा फोडली. महात्मा गांधींनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. स्त्रियांनी स्वातंत्र्य चळवळीदरम्यान मोलाचे योगदान दिलेले आहे. आपण स्त्रियांनी कसे योगदान दिले ते बघितले आहे पाठीमागच्या पाठामध्ये. स्त्री सुधारणा चळवळीमुळे समाजातील अन्यायकारक प्रथा बंद पडण्यास मदत झाली. स्त्रियांच्या प्रश्नांना वाचा फुटली. स्त्रिया स्वतःचे विचार लेखनातून मांडू लागल्या आणि शिक्षणामुळे जीवनाच्या सर्व क्षेत्रात त्यांचे कर्तृत्व फुलून यायला लागले. स्त्री शिक्षणामुळे बघा किती फायदा झालेला आहे. ज्या आपल्या जुन्या चालीरीती परंपरा होत्या, समाजातील ज्या जुन्या चालीरीती होत्या, सतीपद्धत वगैरे वगैरे, त्या अन्यायकारक प्रथा बंद पडायला सुरुवात झाली. स्त्रियांच्या प्रश्नांना वाचा फुटली, म्हणजे स्त्रिया आपले प्रश्न मांडू लागले, स्त्रिया स्वतःचे विचार लेखनातून मांडू लागले आणि शिक्षणामुळे जीवनाच्या सर्व क्षेत्रात त्यांचे कर्तृत्व फुलून यायला सुरुवात झाली. आता बघा, इथे आपल्याला काही प्रश्न विचारलेत. समाजसुधारकांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली नसती तर काय झाले असते? वर्तमान काळात स्त्रियांच्या जीवनात शिक्षणामुळे कोणते परिवर्तन घडून आले आहे? आजही स्त्री शिक्षणासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे असे तुम्हाला वाटते का? जर होय तर कोणते प्रयत्न करायला हवेत, असे प्रश्न विचारलेले आहेत. तुम्ही या प्रश्नावरती विचार करायला हवेत. आता आजही काही ठिकाणी म्हणजे खेडेगावात किंवा आदिवासी समाजात स्त्रियांना पाहिजे असं शिक्षण भेटत नाही, म्हणजे तिथं स्त्री शिक्षणासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे असे तुम्हाला वाटत असेलच. वर्तमान काळात स्त्रियांच्या जीवनात शिक्षणामुळे कोणते परिवर्तन घडून आले आहे? आपण पाहतच आहे, आज पुरुषांच्या बरोबरीने स्त्रिया आहेत, सर्व क्षेत्रात स्त्रिया आहेत. समाजसुधारकांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली नसती तर, समाजसुधारकांनी जर स्त्री शिक्षणाची सुरुवात केली नसती तर आजही आत्ताच्या ज्या स्त्रिया आहेत त्या पूर्वीसारख्याच असत्या, अशिक्षित असत्या. मग त्यामुळे कशी प्रगती झाली नसती. स्त्रिया अशिक्षित असतील तर त्यांची जी पुढची चालत आलेली पिढी तीसुद्धा अशिक्षित राहिली असते. मग आपला जो भारत आहे तो एवढ्या प्रगतीपथावरती नसता. अजून तुम्हीही या बाबतीत विचार करू शकता. मुस्लिम समाजातील सुधारणा चळवळ. अब्दुल लतीफ यांनी मुस्लिम समाजातील धर्मसुधारणेला सुरुवात केली. त्यांनी बंगाल प्रांतात the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना केली. सर सय्यद अहमद खान यांनी मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापन केले.
पुढे याचेच अलीगड मुस्लिम विद्यापीठात रूपांतर झाले. त्यांनी पाश्चिमात्य विज्ञान व तंत्रज्ञानाचा पुरस्कार केला. पाश्चात्य शिक्षण आणि विज्ञान यांचा अंगीकार मुस्लिम समाजाने केल्याशिवाय त्याची प्रगती होणार नाही असे त्यांचे ठाम मत होते. आता बघा, मुस्लिम समाजातील सुधारणा चळवळ पाहूया आपण. अब्दुल लतीफ यांनी मुस्लिम समाजातील धर्मसुधारणेला सुरुवात केली. त्यांनी काय केलं? बंगाल प्रांतात the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना केली. सर सय्यद अहमद खान यांनी मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली. मग याचेच पुढे काय झालं? अलीगड मुस्लिम विद्यापीठात रूपांतर झाले. त्यांनी काय केलं? पाश्चिमात्य विज्ञान आणि तंत्रज्ञानाचाही पुरस्कार केला. पाश्चात्य शिक्षण आणि विज्ञान यांचा अंगीकार मुस्लिम समाजाने केल्याशिवाय त्यांची प्रगती होणार नाही असे त्यांचे ठाम मत होते. हिंदू समाजातील चळवळ आपण पाहूया. हिंदू समाजाला सन्मानाचे स्थान मिळावे म्हणून 1915 साली हिंदू महासभा या संघटनेची स्थापना झाली. पंडित मदन मोहन मालवीय यांनी बनारस हिंदू विद्यापीठाची पायाभरणी केली. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नागपूर येथे स्थापना केली. हिंदुत्ववादी तरुणांची शिस्तबद्ध व चारित्र्यसंपन्न संघटना उभारणे हे त्यांचे ध्येय होते. हिंदू समाजातील चळवळ आपण पाहूया. हिंदू समाजाला सन्मानाचे स्थान मिळावे म्हणून काय केलं? 1915 साली हिंदू महासभा या संघटनेची स्थापना केली. आपला जो हिंदू समाज होता, आपण बघितलं इंग्रजांनी कसं आपले जे हिंदू सैनिक होते त्यांना कसे कमी लेखायचे ते, तसेच त्यांच्यावरती अत्याचार वगैरे अन्याय वगैरे करावे म्हणून करायचे इंग्रज लोक. म्हणून हिंदू जे समाज होता आपला त्यांना कसं सन्मानाचं स्थान मिळावं म्हणून 1915 साली काय केलं? हिंदू महासभा या संघटनेची स्थापना झाली. म्हणजे हे गरजेचं होतं, हिंदू समाजातील लोकांना सन्मान भेटावा म्हणून ही महासभा स्थापन करणं गरजेचे होते. म्हणून हिंदू महासभा ही संघटना स्थापन झाली 1915 साली. पंडित मदन मोहन मालवीय यांनी बनारस हिंदू विद्यापीठाची पायाभरणी केली आणि डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नागपूर येथे स्थापना केली. हिंदुत्ववादी तरुणांची शिस्तबद्ध व चारित्र्यसंपन्न संघटना उभारणं हे त्यांचे ध्येय होते.
स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांनी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींना मुक्त प्रवेश असणाऱ्या पतित पावन मंदिराची निर्मिती केली. सहभोजनादी कार्यक्रम राबवले. आधुनिक भारताच्या इतिहासात प्रबोधनाचा हा आविष्कार महत्त्वाचा आहे. स्वातंत्र्य, समता, राष्ट्रवाद या कल्पनांनी बहरलेल्या सुधारकांनी राजकीय क्षेत्रात राष्ट्रव्यापी चळवळ उभी केली. तिचा अभ्यास आपण पुढील पाठात करणारच आहोत. बघा, आपण इथं पाहिलं हिंदू महासभेची संघटना स्थापन केली. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचीही नागपूर येथे स्थापना झाली. हिंदुत्ववादी तरुणांची शिस्तबद्ध आणि चारित्र्यसंपन्न संघटना उभारणं हे त्यांचे ध्येय होते. मग स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांनी काय केलं? रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्वच जातींना मुक्त प्रवेश असणाऱ्या पतित पावन मंदिराची निर्मिती केली. सहभोजनादी कार्यक्रम राबवले, म्हणजे सर्व हिंदू लोक एकत्र यावे हा असा त्यांचा प्रयत्न होता. आणि माहीत आहे का तुम्हाला मध्ये पाहूया आपण प्रबोधनाचे इतर क्षेत्रामधील आविष्कार. सुधारणेच्या चळवळीप्रमाणेच प्रबोधन काळात साहित्य, कला, विज्ञान यांसारख्या क्षेत्रामध्ये घडून आलेली प्रगती महत्त्वाची होती. साहित्याच्या क्षेत्रात गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना तर विज्ञानाच्या क्षेत्रात CV Raman यांना नोबेल पारितोषिक मिळाले. त्यावरून भारताच्या प्रगतीची आपल्याला कल्पना येतेच. म्हणजे प्रबोधना आता हे हिंदू लोक एकत्र यावे म्हणून या संघटना वगैरे उभारल्या गेल्या, पण ह्या सुधारणेच्या चळवळीप्रमाणेच प्रबोधन काळात काय झालेलं, साहित्य, कला आणि विज्ञान यांसारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा प्रगती घडून येणे गरजेचे होते आणि ती घडली होती. मग साहित्याच्या क्षेत्रामध्ये गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, हां, साहित्य क्षेत्रामध्ये, तर विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये CV Raman यांना नोबेल पारितोषिक त्यावेळी मिळाले होते. त्यावरूनच आपल्याला भारताच्या प्रगतीची कल्पना येते. अशा प्रगतीमुळे आधुनिक भारताची जडणघडण झाली. कथा, कादंबऱ्यांमधून स्वातंत्र्याची प्रेरणा मिळू लागली. समाज सुधारणेचा विचारही व्यक्त होऊ लागला. या काळात स्त्रिया लेखन करू लागल्या. नवी वृत्तपत्रे आणि मासिके ही समाजसुधारणा आणि राजकीय जागृतीची वाहक ठरली. कलेच्या क्षेत्रातही या काळात प्रगती झाली. संगीत अधिक लोकाभिमुख होऊ लागले. भारतीय शैली आणि पाश्चात्य तंत्रे यांचा मेळ घालून नवीन चित्रकला पुढे आली. विज्ञानविषयी अनेक ग्रंथ लिहिले जाऊ लागले आणि भारताच्या प्रगतीसाठी प्रयोगशीलता आणि वैज्ञानिक दृष्टीचे महत्त्व लोकांना उमगू लागले. बघा त्यावेळी कशी प्रगती झाली ती. आता स्त्रियांना शिक्षण भेटल्यामुळे स्त्रियाही लेखन करू लागल्या. नवी वृत्तपत्रे आणि मासिके ही समाजसुधारणा आणि राजकीय जागृतीची वाहक ठरली. मग कलेच्या क्षेत्रातही या काळात प्रगती झाली. संगीत अधिक लोकाभिमुख होऊ लागले. भारतीय शैली आणि पाश्चात्य तंत्रे यांचा मेळ घालून नवीन चित्रकला पुढे आली आणि विज्ञानविषयी अनेक ग्रंथ लिहिले जाऊ लागले. भारताच्या प्रगतीसाठी प्रयोगशीलता आणि वैज्ञानिक दृष्टीचे महत्त्व लोकांना उमगू लागले.
स्वातंत्र्य, समता आणि राष्ट्रवाद या कल्पनांनी भारलेल्या सुधारकांनी राजकीय क्षेत्रात राष्ट्रव्यापी चळवळ उभी केली आणि याचाच आपण पुढच्या पाठामध्ये अभ्यास करणार आहोत. आता आपण हा पाठ पाहिला की सामाजिक आणि धार्मिक प्रबोधन कसे झाले त्यावेळी आपल्या भारतामध्ये. या ठिकाणी हा पाठ संपलेला आहे. धन्यवाद.